हाय का हो? कुठे आहे?
नारळाच्या झाडावरती.
काय बाई, तास झालं मांजराला किती वेळ झालं शोधतोय. अयो, कसं चढलं असेल वर एवढ्या? आता कसं उतरणार हो?
तरी मला डाऊट आला होता ते. आता काय नाही, तू बोलव, तू बोलवलं रे.
शेरू, शेरू, काय रे, कुत्र्याला घाबरून ती चढलंय बरं का वरती. कसं आता कसं उतरवायचं आता त्याला?
येईल किती येते खाली, कुत्रं बाहेर गेले ना थोडे तिकडे.
हा, त्या कुत्र्याला हा ना ईश्वर. ते बराच वेळ झालं शोधत होतो आम्ही.
ये सर.
शेरू ये, ये मी आहे ये. एक तर ती पक्ष्यांसाठी चढला असणार आहे बरं का हो, नाहीतर मग ती कुत्र्याला घाबरून.
मला वाटलं ते मी अगोदर झाडच बघत होतो, पण नारळाची झाडं मी इकडचं बघितलेलं आहे.
हा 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 हा.
म्हणलं या इकडे एवढ्या लांब कशाला येतोय म्हणलं. ही झाडं बघितली तर तिथं चढलेलं
पडल का हो खाली? खाली पडल का हो?
नाही पडत, येते ते येते खाली.
मुलं पण आली नाही. आता काय कसं उतरतंय काय माहिती. मांजरांना कसं असतंय, चढता येतं झाडावर पण उतरायला एवढं जमत नसतंय हो. ये ये शेरू. अरे गप ईश्वर, मारू नको दगड. शेरू ये ये. नको तुला नसते चढता येत वर नारळाच्या झाडावर. ऐश्वर गप, चढ नको. येईल ना? मला लय काळजी वाटायला लागली अहो, पडल का वरनं? शिडी असेल की भाऊजींकडे, शिडी असेल की
आणि शिडी जरी असली तरी एवढी उंची
अर्ध्यापर्यंत तरी. ऐश्वर अंकलला विचार बरं, शिडी आहे का?
अर्धे असले तर हा तिथं तर उपयोग काय आहे?
पण येईल तर ना आपल्याकडे हळूहळू घेता तर येईल ना. जा बरं अंकलला विचार शिडी आहे का.
राहून द्यायचं, थांब थांब, येते ते येते खाली, येते येते
अरे वर चढलंय नारळाच्या झाडावर.
येत येत मांजर असते की त्यांना सवय असते चढती.
येते ते. या या
नाही लागा.
ये लागले, या या ये शेरू या
डॅडी, त्याला जखम झाली
नाही या
पायाला बागी.
या, येते येते ते ते येत असते. या ये शेरू.
नाही कळत ये.
कसं काय वर गेलंय?
या.
अहो, ते मांजराला आणि इकडे डमरूला भिवून.
या. ये येते येते, या लागले, खाली या लागले.
शेरू, ये यो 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 यो.
या ये शेरू ये.
आलं की माश.
कुठल्या बाजूला पडेल तिथं.
प्रसन्न बाया जा की तिकडच्या बाजूला.
नाही पडत.
नाही पडत, येते ती नक्की नाही ना हळूहळू जमाना.
नका धरतय.
या ये शेरू ये.
शेरू.
ये ये गाडी.
डॅडी पकडा. ए प्रसन्न बाया, तयार राहा.
या. नाही नाही, येते ते.
हा, येतस वाकडं होऊन या.
ये ये, वाकड तिरक असं उलट होऊन येत.
हा.
या या.
अहो, खाली ग्रिप नाही हो.
ये येऊ ना.
नाही, येते आता, अर्ध्या इथपर्यंत आले, येते ते.
वाघ.
नाही, हुशार आहे. हा.
Safe landing.
काय याला म्हणायचं?
सेफ लँडिंग.
स्वीट कॉर्न बास किती एवढी का भाजणार आहे अजून?
ह्याने पण खाते लगे. कुठे गेल्यात पप्पा ह्याचं?
खाली गेले. केळीला काय गाडी आली ना?
ही तूर भाऊजी.
या की हो डॅडी.
केळीला गाडी आली ना?
अजून एक गाणं भाजते, खाल्लं तर खाऊ दे थोडं ह्याला ठेव.
ठीक आहे. खातेत का नाही ते बघू की एवढे देते यंदा.
त्याला फ्रीजमध्ये राहील का ते?
हां, राहते कॅरी बॅगमध्ये स्वीट कॉर्न.
काय स्वीटकॉर्न तुम्ही घ्यायचं सगळे.
घेतलं.
घेतलं भाऊनी.
खाली गेलेत, केळीला गाडी आली ना.
हो.
भाजलं का हो? सॉरी बरं का, एकदम व्हिडिओच्या नादात.
असू दे.
प्लेटमध्ये आणू का?
असू दे.
बघू मला देत.
खाते का?
निवांत बसून गरमागरम स्वीटकॉर्न खात खात पिक्चर पाहिला आणि थोड्या वेळानंतर लगेचच जेवणाची पण तयारी. तर ताईने मस्त असा गरमागरम स्वयंपाक बनवलेला आणि सगळ्यात शेवटी चकोल्या बनवल्या. तर आम्ही आता चकोल्याचा आस्वाद घेतो. चला तर मग लवकरच भेटते मी तुम्हाला अशाच नवीन एका छानशा वेगळ्या ब्लॉगमध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये. ब्लॉग संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.